आपण पाहत आहोत लोकसंघर्ष न्यूज. सोलापूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून बाबुरावांना चाकोते यांच्यापासून आजपर्यंत चाकोते घराण्याने आपली निष्ठा कायमस्वरूपी काँग्रेस पक्षासाठीच दिली आहे. मोठमोठे अनेक चढउतार आले तरी सुद्धा चाकोते परिवार कधीही आमिषाच्या पाठीमागे न जाता तुसबर सुद्धा हलला नाही, हे विशेष. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्वसामान्य कष्टकरी गोरगरिबांना कायमस्वरूपी मदतीचा हात देण्यामध्ये कांचन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सेवा दलाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष सुदीप दादा चाकोते यांचा सिंहाचा वाटा आहे. कोरोना महामारीच्या काळात हजार कुटुंबांना अन्नधान्यांचे किट घरपोच देण्यामध्ये सुदीप दादांनी अतिशय आत्मीयतेने आणि तळमळीने जिव्हाळ्याने काम केलंय. त्याचबरोबर कर्नाटक राज्यामध्ये प्रामाणिकपणे काँग्रेस पक्षाचा प्रचार करून तेथील हुकुमशाहीला अर्थातच भाजपला गाडून त्या ठिकाणी काँग्रेसचा झेंडा फडकवण्यामध्ये दादांचा सिंहाचा वाटा आहे. सुदीप दादा चाकोते यांनी पक्षाने मला काय दिलं याचा कधीच विचार न करता आपण पक्षाला काय देऊ शकतो हा विचार पक्षाला सातत्याने दिला आणि पक्षवाढीसाठी फार मोलाचं योगदान दिलं आहे. एवढंच नव्हे तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रणितीताईंना विजयी करण्यामध्ये सुदीप दादांचा खारीचा वाटा असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच सध्या शहर उत्तरमधून काँग्रेस पक्षाकडून त्यांनाच उमेदवारी मिळणार आणि तेच विजयाचा गुलाल उधळणार अशी चर्चा सध्या प्रत्येक ठिकाणी रंगताना दिसते आहे. फिक्स आमदार अशी गर्जना सुद्धा या मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये होताना दिसते आहे. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघामध्ये अतिशय ताकदीने लढून विजयाची गुढी उभा करण्याची धमक सुदीप सुदीप दादांमध्ये निश्चितच आहे. त्यामुळेच काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी देणं गरजेचं असल्याच्या प्रतिक्रिया या मतदारसंघातील नागरिकांमधून उमटत आहेत. निश्चितपणे सुदीप दादा चाकोते हेच शहर उत्तरचे भावी आमदार होतील यात तिळमात्र शंका नाही. या बातमीचं वार्तांकन केलं आहे दादासाहेब नीळ यांनी.